नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. मंडळी, नुकताच महाराष्ट्रात नगर परिषदेचा धुराळा उडाला. या धुराळ्यात एकमेकांची खुन्नस असलेल्या नेत्यांनी विजय मिळवल्यानंतर मिशीला ताव देत, मांडीला थाप देत इथं मीच पहिलवान हे दाखवून दिलं. अशीच एक राजकीय लढाई जालना जिल्ह्यातील मतदारसंघात पाहायला मिळाली. ती म्हणजे सिल्लोडचे आमदार abdul sattar आणि जालन्याचे माजी खासदार माजी केंद्रीय मंत्री Raosaheb danve यांच्यामध्ये. सिल्लोडची नगर परिषद जिंकताच सत्तार यांनी विजय सभेमध्ये Raosaheb danve यांना टोचलं. भाषण करताना ते म्हणाले, हे Raosaheb danve लोकसभेला स्वतःची सीट वाचवू शकले नाही, त्यांचा दारुण पराभव झाला. मग माझा पराभव करण्यासाठी सिल्लोडमध्ये त्यांनी तळ ठोकला, पण मी तर आमदार झालो. मग काय, सगळ्या मीडियामध्ये दानवेंनी माझ्या विरोधात बोलायला सुरुवात केली. एवढंच नाही तर चक्क छोटा पाकिस्तान म्हणून त्यांनी सिल्लोडचा उल्लेख सुद्धा केला आणि दंडच थोपटलं. येणाऱ्या नगर परिषदेला सत्तार यांना बघून घेतो, पण त्याचं झालं उलटच. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये abdul sattar यांनी स्वतःचा मुलगा समीर सत्तार याला नगराध्यक्षपदी निवडून आणलं व सिल्लोडचा मीच राजा आहे हे दाखवून दिलं. आणि नुसतं सिल्लोडच नाही तर दानवे यांचा मुलगा ज्या भोकरदनचा आमदार आहे तिथे देखील भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला व Raosaheb danve यांना जनतेनं परत नाकारलं असा टोला लगावला. Raosaheb danve हे मीडियामध्ये बोलताना एक वाक्य बोलतात, ते म्हणजे या गोल जाळीच्या टोपीनं सत्तारांना उचलून धरलंय. ही गोल जाळीची टोपी म्हणजे मुस्लिम मतदार. तर याच वाक्याला धरून सत्तार यांनी देखील उत्तर दिलं. याच गोल जाळीच्या टोपीनं भोकरदनमध्ये संतोष दानवेंना झटका दिला असा टोला सत्तारांनी लगावला. तर दुसरीकडे दानवे यांची मुलगी कन्नडच्या आमदार संजना जाधव यांच्या मतदारसंघात देखील महायुतीचा पराभव झाला आणि तिथे देखील Raosaheb danve व त्यांच्या मुलीला जनतेनं नाकारलं असा टोला abdul sattarांनी लगावला. फुलंब्री मतदारसंघात देखील महायुतीचा पराभव झाला. या जागेवर महाविकास आघाडीचा विजय झाला. मग काय, सिल्लोडच्या आमदाराला पाडायला निघालेल्या दानवेंनी पहिले स्वतःचे मतदारसंघ सांभाळा, नाहीतर येणाऱ्या खासदारकीला तुमचा पराभव निश्चित आहे. पण ज्या दोन तालुक्यात तुमचा मुलगा आणि मुलगी आमदार आहे तिथे देखील त्यांचा पराभव होईल असा चिमटाच अब्दुल सत्तारांनी काढलाय. मंडळी, या दोघांमध्ये भांडण का आहे हे थोडक्यात समजून घेऊ. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत Raosaheb danve यांचा जालना लोकसभा मतदारसंघातून दारुण पराभव झाला. Raosaheb danve यांना सगळ्यात कमी मतदान फुलंब्री आणि सिल्लोड या तालुक्यातून मिळालं. Raosaheb danve असा आरोप करतात की या दोन तालुक्यांमध्ये मला मतदान पडू नये यासाठी महायुतीचेच घटक असणारे शिवसेनेचे abdul sattar यांनी माझ्या विरोधात काम केलं. सत्तार यांनी फुलंब्रीमधील सगळ्या मुस्लिम मतदारांना भारतीय जनता पक्षाला मतदान करू नये असं सांगितलं आणि त्यासाठी विशेष प्रयत्न सुद्धा केले. निवडणुकीच्या निकालानंतर Raosaheb danve यांचा पराभव झाला. निकालावरून नजर टाकल्यानंतर दानवेंना समजलं की सिल्लोड आणि फुलंब्रीमधून त्यांना मतदान झालेलं नाहीये. मग काय, याच रागातून Raosaheb danve विरुद्ध abdul sattar हा संघर्ष सुरू झाला.
हा संघर्ष नक्कीच सुरू आहे, पण या संघर्षात एकीकडे सत्तार सिल्लोडचे आमदार होतात, त्यांचा मुलगा समीर सत्तार नगराध्यक्ष होतो, Raosaheb danve यांचा मुलगा संतोष दानवे भोकरदनचा आमदार होतो, मुलगी संजना जाधव कन्नडचे आमदार होते. जनतेसमोर असणाऱ्या भांडणात नुकसान दोघांचाही होत नाही आणि जनतेला काय मिळतं याचं उत्तर देखील मिळत नाही. तर मंडळी, या दोघांच्या राजकीय लढाईमध्ये पुढे काय होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं जनतेला काय मिळेल यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.